नमस्कार, आज आपण बनवणार आहे चिकन रस्सा. त्यासाठी लागणारं साहित्य: एक किलो चिकन, चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तेल, मीठ, कोथिंबीर, हळद, लसणाच्या आठ दहा पाकळ्या, एक इंच अद्रक आणि दोन कांदे. कांदे कट करून घ्यायचे, अद्रक लसण कोथिंबीरची पेस्ट करून घ्यायची. चला तर मग पेस्ट झाल्याच्या नंतर भेटते तुम्हाला. चिकन उकडण्यासाठी कुकर गॅसवर ठेवून घेतलेला आहे, गॅस पेटवून घेतलेला आहे. कुकर गरम झालं की त्यात तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं आहे, आता आपण कांदा टाकून घेऊ. कांदा ब्राऊन करून घ्यायचा आहे आपल्याला, लाईट ब्राऊन कलरचा करून घ्यायचा आहे. लसूण ब्राऊन व्हायला आलं आहे, त्यात आपण कोथिंबीर, अद्रक आणि लसूणची पेस्ट केलेली ती टाकून घेणार आहोत. ती पेस्ट पण छान फ्राय होऊ द्यायची आहे. अर्धा चमच हळद टाकून घ्यायची आहे आणि त्यात चिकन घालून घ्यायचं. चिकन छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आणि चिकन एकजीव झालं पाहिजे.
आणि या चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मी बाजूच्या गॅसवरती पाणी गरम करायला ठेवून घेतलेलं आहे. हे असंच पंधरा मिनटं वीस मिनटं होऊ द्यायचं आहे. छान पाणी सुटतं याला पण. चिकनला छान वाफ आलेली आहे, पाणी पण सुटलेलं आहे चिकनला. आता आपण त्याच्यात गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण बंद करून घेणार आहे आता मी. आणि बारीक गॅसवरती दोन शिट्ट्या करून घेणार आहे. कुकर आपल्याला खोलून घ्यायचं आहे, वाफ काढून घ्यायची त्याची. चिकन चेक करून घ्यायचं आहे शिजले की नाही. छान चिकन शिजलं आहे, आपल्याला भाजी करायला घेऊ आपण आता. कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम झालं की आपला सिक्रेट मसाला बनवलेला तो टाकून घेणार आहोत आपण. तुम्हाला घट्ट पातळ जशी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्या. मी तीन चमचे टाकून घेतला आहे मसाला.
तेलात फ्राय होऊ द्यायचा आहे मसाला छान. मसाल्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल मिरची पावडर, दोन चमचे खांदेशी मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला तेल सुटेपर्यंत फ्राय होऊ द्यायचा आहे. बारीक गॅसवर शिजू द्यायचा आहे मसाला. मसाल्याला तेल सुटायला लागलं आहे. मी आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहे यात. थोडंसं पाणी टाकून पण मसाला शिजू द्यायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. मसाला फ्राय झाला आहे छान, तेल सुटलं आहे मसाल्याला. आपण यात चिकनचे पीस टाकून घेणार आहोत. सगळे पीस मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. असेच पाच मिनटं होऊ देऊ थोडंसं मसाल्यामध्ये, त्या पीसला छान टेस्ट येते मग मसाल्याची.
पीस छान फ्राय झाले आहेत मसाल्यामध्ये. जे शिजवलेल्याचं सूप होतं ते पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला त्यात. आणि तुम्हाला लागेल त्या पद्धतीने तुम्ही गरम पाणी करून टाकून घ्यायचं आहे. मला काही खूप भाजी बनवायची नाही आहे, त्याच्यामुळे मी एवढीच राहू देणार आहे. भाजी छान उकळली आपली, त्यात आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत बारीक कट केलेली. छान भाजी तयार झाली.